आज सकाळी पप्पा आले आणि मला बोलतात ते चल लवकर उठ उठ आणि आपल्याला बाहेर जायचं, नंतर बोलू नको मी तुला कुठं नेत नाही. आणि रेडी वेडी झालो, मग समजलं आम्ही लोक आहे ना इथं मंदिर आहे रणूला, तर तिथं आम्ही तुळजाभवानीचं दर्शन करायला गेलते मी पप्पा. आणि हे मंदिर इतकं छान आहे, असं मन खूप प्रसन्न होतं. आणि ही जी देवी आहे ती तुळजाभवानी आहे, मतलब रेणुका तुळजाभवानी म्हणजे असं सगळं एकच देवीचं हे केलं आहे, मंदिर बांधलं आहे आणि खूप म्हणजे खूप छान आहे मंदिर. मला असं खूप छान वाटलं. त्याच्यानंतर त्या मंदिरच्या साईडलाच एक असं लेकसारखं होतं, तिथं आम्ही खाली गेलतो बघायला. मी पप्पाला विचारलं की तुम्ही असं सकाळ सकाळी का घेऊन आले, तर पप्पा बोलले सकाळीच घेऊन जाणार, म्हणजे नंतर तू कधी असं आहे ना मला बोलणारच नाही का तुम्ही मला फिरवत नाही, हे नाही ते नाही. आणि त्या लेकमध्ये असे छोटे छोटे आहे ना मासे पण होते, खूप छान वाटत होतं वातावरण खूप. मग त्याच्यानंतर आम्ही लोक गेलो मंदिरच्या पाया बिया पडले, देवीच्या पाया बिया पडले, सगळं झालं आणि मग मी घरी आले. आणि मग असं घरी आल्यावर खूप मन शांत आणि फ्रेश वाटत होतं. तुम्ही पण कधी जात जावा एकदम सकाळी सकाळी.